राष्ट्रसंत नामदेव महाराज यांचा जन्मोत्सव दीपोत्सवाने उत्साहात साजरा. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे श्री संत नामदेव राष्ट्रसंत नामदेव महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने मंदिर संस्थांच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसर लाखोंच्या भव्य दिव्य दिव्याने उजळून निघाले अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. भाविकांनी पणत्या लावून संत नामदेव महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. तहसीलदार श्रीकांत भुजबळ यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. सकाळी पाच वाजल्यापासून भक्तांच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये रांगा लागल्या होत्या. सकाळी चार वाजल्यापासून संत नामदेव जनाबाई रामकृष्ण हरीचा गजर करत भाविक भक्त हजारोंच्या संख्येनं नरसी येथे दाखल झाले होते. संस्थांच्या वतीनं भिका महाराज कीर्तनकार, द्वारकादास सारडा, हरी हरिभक्त परायण रमेश महाराज मगर, भागवत सोळंके, सुभाष उले, मनोज आखरे, कवी शिवाजी कर्हाळे यांची महापूजेच्या वेळी प्रमुख उपस्थिती होती. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभुरे पाटील.